नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त असं मी बनवणार आहे मस्त गोडाधोडाचा गाजराचा हलवा बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी आणलेले आहेत मी बाजारातून एक किलो गाजर आणलेले आहेत. तर छान आपल्याला मस्त असा गाजराचा हलवा बनवायचा आहे. आणि बाजारात आता भरपूर गाजर सुरू असतात आणि एक दोन तीन महिनेच असतात, त्यासाठी भरपूर गाजराचा हलवा खाल्ला पाहिजे आणि शरीराला सुद्धा चांगला असतो. तर हे घेतलेले आहेत आपण आता एक किलो गाजर घेतलेले आहेत आणि छान असा साध्या सिंपल पद्धतीने हे गाजराचा हलवा आज आपल्याला बनवायचा आहे. तर हे बघा, हे थोडेसे वर ह्याच्या गाजराचे असे छोटे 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 असे केस असतात, हे असे ह्याच्याने आपण काढून घेणार आहे आणि मग आपण हे गाजर छान असे किसून घेणार आहे. हे अशा प्रकारे आपण हे थोडंसं बघा वर असतं ना हे असं, तर हे एक एक काढत बसण्यापेक्षा ह्याच खिसणीने मी खिसणार सुद्धा आहे आणि ह्याच्यानंच आता मी हे वरचं सगळं काढून घेणार आहे. तर आपण सगळं काढू आणि मग सगळे गाजरं मी एकदा छान मस्त बारीक छान असे किसून घेणार आहे. सगळी वरची साल चांगली स्वच्छ काढून घेतलेली आहे मी आणि आता आपल्याला ह्याला आणि धुवून सुद्धा स्वच्छ घेतलेले आहे. आता हे सगळे गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहे. आता आपण थोडे थोडे ह्याचे असे तुकडे करणार आहे आणि आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे चांगले. त्याचे बुडके पण काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता गाजर वाटाणा भरपूर बाजारात हिरव्या भाज्या भरपूर असतात थंडीच्या दिवसात. तर हे गाजराचं आता सगळे हे काढून घेतलेलं आहे. आता ह्या छोट्या किसणीच्या साहाय्याने आपल्याला हे गाजर असे मस्त किसून घ्यायचे आहेत सगळे. तर सगळे गाजर आपण अशा छान प्रकारे किसून घेऊया. हे बघा, बघू शकता किती छान असे छोट्या खिसणीने आपण हे गाजर खिसून घेतोय. जास्त मोठी खिसणीने आपल्याला खिसता येत नाही, पण ही खिसणी हातात धरून हे बघा बघू शकता किती छान असं हे गाजर एकदम बारीक आपल्याला जसं पाहिजे तसं हे गाजर खिसलं जातंय. हे बघा इकडे बघू शकता सगळे गाजर एक किलो गाजर आपले खिसून झालेले आहेत. तर हे सगळे बघा असं बारीक छान आता खिसून घेतलेलं आहे गाजर. आता ह्यासाठी लागणार आहे आपल्याला हे लागणार आहे आपल्याला गावरान तूप आणि एक एक किलो गाजरासाठी घेतलेला आहे मी पावशेर साखर घेतलेली आहे. चला तर मग आता पटदिशी आपण गाजराचा हलवा बनवायला घेणार आहे. हे बघा इकडे गॅस चालू करून आपण कढई ठेवून घेतलेला आहे. कढई आपली गरम सुद्धा झालेली आहे. तर आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये एक दोन चमचे आपण गावरान तूप टाकणार आहे. तुपाने छान मस्त असं आपल्या हलव्याला मस्त अशी टेस्ट येते गावरान तुपामुळं.
आता तूप आपलं असं थोडंसं गरम चांगलं झालेलं आहे, तर आपण हे सगळं ह्याच्यामध्ये गाजर टाकून घेणार आहे. एकदाच बनवून फ्रीज फ्रीजमध्ये ठेवला तर आठ आठ दिवस ही गाजराचा हलवा छान राहतो आणि आपल्याला वेळ नसतो बनवायला, मग एकदा जास्त बनवून ठेवायचा, छान साखर वगैरे टाकून चांगला आटवून घ्यायचं म्हणजे गाजराचा हलवा. गाजर माझे टाकून झालेले आहेत, आपण याला थोडंसं छान असं परतून घेणार आहे. एकदाच तुम्ही एक किलो दोन किलो गाजराचा बनवला आणि मस्त छान असा बनवून फ्रीजमध्ये ठेवला आणि थंड झाल्यावर तर खायला खूप छान लागतो गाजराचा हलवा. आता याला छान आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं गाजर परतून झाल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे बाकीचे आपले सगळे जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. थोडा वेळ आपण याला परतून घेणार. हे बघा, छान असं हलवून हलवून आपल्याला मस्त असं ह्याला परतून घ्यायचं आहे. आता बराच शिजलेला आहे. एक किलोचा बनवला ना म्हणजे शिजून थोडासा कमीच होतो, त्यासाठी एक किलोचा बनवला की मग भरपूर होतो आणि फ्रीजमध्ये छान राहतो पण थंड, आणि थंड झाल्यावर पण खायला छान लागतो. तर चांगला आपण परतून घेणार आहे याला. आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये छान असं एक फुलपात्र बरोबर दूध टाकायचंय, साईचं दूध टाकायचंय आपल्याला. दूध टाकून आपल्याला छान असं परतून घ्यायचंय आणि त्यातच आपण साखर टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे तुम्हाला जशी गोड पाहिजे तसं तुम्ही साखर टाकू शकता. गोड कोणाला जास्त कमी लागतं त्याप्रमाणे आपण साखर घालू शकतो, किंवा साखरेच्या ऐवजी तुम्हाला गुळालाच गुळाचा आवडत असेल तर गुळाचा पण हलवा मस्त असा होतो. आता साखर आणि दुधाला आपल्याला छान असं शिजवून घ्यायचंय. आणि गाजरं कसं, गाजरं आपल्याला ह्याच दिवसात भेटतात, परत मग आपल्याला हलवा पण आपण नाही बनवू शकत. आता चांगला आपण दूध आणि गाजर साखर चांगलं मस्त शिजवून घेऊया. हे बघा, साखर आणि दूध एकदम छान असं आटलेलं आहे आणि मस्त असा गाजराचा हलवा झालेला आहे. आता आपण थोडंसं वरून तूप टाकणार आहे, असं छान स्टीम वारा येण्यासाठी. तुम्ही ड्रायफ्रूट, मनुके, बदाम काही टाकलं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आता थोडंसं तूप टाकून आपल्याला आणखीन ह्याला छान परतून घ्यायचंय. तुपाने गाजराच्या हलव्याला चव छान येते.
झालेला आहे. ही पावशेरला थोडीशी कमी टाकली, गोड पण पाहिजे ना, थोडंसं गोड असलं ना छान लागतं खायला. आता थोडंसं आणखीन आपण पाच मिनिट हे करून घेऊया, परतूया. हे बघा छान असा मस्त आपला छान परतलेला आहे आणि एकदम खाण्यासाठी आता गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. हे बघा आपण एका आता भांड्यात काढून घेणार आहे आणि छान मस्त फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे आपल्याला. आणि थंड झाला, हे बघा इकडं खाण्यासाठी गाजराचा हलवा एकदम तयार आहे. तर मी गॅस सुद्धा बंद केलेला आहे. तर आता आपण काढून एका काचेच्या भांड्यात आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. छान मस्त गार झालं ना खायला छान लागतं. गाजराचा हलवा एक असा आहे गरम गरम आपण खाऊ शकत नाही, याला गारच करून खायचंय आपल्याला. तर हे बघा छान मस्त एकदम कलर सुद्धा किती छान आलेला आहे. गाजरे एकदम छान लाल होते ना, त्याच्यामुळे असा कलर आलेला आहे. बघा तर बघू शकता एकदम छान असं ही गाजराच्या हलव्याची रेसिपी आज तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो, बाय मैत्रिणींनो.